मी कोल्हापूरचा पालकमंत्री होतो, महाराष्ट्रात एकमेव असा की तिथे हंड्रेड पर्सेंट डॉल्बी बंद. मला त्याचे परिणाम भोगावे लागले, मला त्याचे परिणाम भोगावे लागले. अनेक मंडळं माझ्या विरोधी गेले. ही ही ती वेळ नाही, पण अर्धा मिनिटं काय रिॲक्शन येते. तर कोल्हापूरच्या गणपती विसर्जनामध्ये बीजेपीचा एक स्टॉल असतो, त्या स्टॉलवर खूप खाणं पिणं मिळतं. पण अनेक मंडळांनी आपल्या लहान लहान पोरांना सांगितलं दादाच्या स्टॉलवर खायचं नाही, त्यांनी डॉल्बीला विरोध केला. मी काय बोललो नाही, ए चल भाग म्हटलं. पण मला सपोर्ट करणारे लोक खूप वाढले. मी अक्षरशः मंडळांना म्हटलं की तुम्हाला चांगलं वाद्य आणायचं आहे ना तर जास्त पैसे लागतात ना, मी देतो. नाशिकचा ढोल तशा आणणार मी पैसे देतो, दिल्लीहून काही आणा, डॉल्बी कशाला पाहिजे तुम्हाला, नाही ते कॉस्टली असतं, मी तुम्हाला पैसे देतो. असं मी मंडळवाईज बाराशे मंडळ कॅम्पेन केलं. आणि त्यामुळे ड्रग्सची सुरुवात म्हणता येणार नाही, पण त्याचं एकमेकाच्या हातात हात घालून चालणं आहे. डॉल्बीला विरोध केला पाहिजे. काही झालं की डॉल्बी, काही झालं की दारू. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची परवाची जयंती मनाला वेदना देणारी आहे. अय कसं आहे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? आता तो छावा सिनेमा पाहिल्यानंतर कळतं की संभाजी महाराजांनी काय केलं आणि आम्ही काय करतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं मी हा असा फकीर माणूस आहे, माझे आई वडील मिल कामगार होते, ते पण तुमच्यासारख्याच्या आशीर्वादाने इथपर्यंत आलो. काय होईल, मतं देणार नाही, विजयी होणार नाही, हा माझ्या पार्टीला मतं देणार नाही, पण आम्ही आमची तत्व सोडून वागणार नाही. जे म्हणतील की तुम्ही डॉल्बीला परवानगी देणार नाही, आम्ही तुम्हाला म्हणतो हे फुट, तुझे मतं मला नको. चार लाखाचा मतदारसंघ आहे, आज वस्त्या वस्त्यांमध्ये आमचे सेवा प्रकल्प जे चालले आहेत त्याच्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीचा फोटोच लावायचा राहिला आमच्या मोदींच्या घराघरामध्ये. त्यामुळे तुझ्या मतावर नाही राहिलो मी बघ. आणि त्यामुळे जे माझ्यावर टीका करतात त्यांनी पण याचा विचार करावा की शेवटी नागरिक हा कोणी असतो, त्याची कामं असतात. परंतु झोपडपट्ट्यांमध्ये चाललेली माझी कामं माहिती आहेत का तुम्हाला? त्यातलं एक दहा टक्के काम कधी आयुष्यात केलंय का? कधी खिशात पैसा खिशात हात घातला का खर्च करायला? पण त्यांना उत्तर देण्याचं व्यासपीठ माझं वेगळं आहे, ते मी नंतर बघतो. परंतु डॉल्बीला विरोध करताना डॉक्टर बुटाला, इकडे आमच्या बाजूला पुनीत जोशी उभे आहेत, ते काय आता महानगरपालिका जवळ आलेली, तुम्ही जरा महानगरपालिका महानगरपालिका निवडणुकीनंतर हे काढा ना, आम्हाला प्रॉब्लेम होईल. छायाताई समजा मत मिळणार नाही, मी आहे कसे विजय होत नाही बघतो, हा तिकीट दिलं तर ना यांनी मला माहिती म्हणजे तिकीट घोषित केलं गेलं. त्यामुळे तुम्हाला डॉल्बीला विरोध करून कसं विजय करायचा मी बघतो. पण हाडा आहे त्याला.